प्रभू येशूचा जन्म गोठ्यात झाला होता. येशूच्या जन्माचा देखावा आणि त्या काळाची प्रतिकृती म्हणून नाताळ गोठे बनवण्यात येतात. वसईत नाताळ गोठे मोठ्या प्रमाणात बनवले जातात. अत्यंत आकर्षक आणि सुंदर देखावे vasai परिसरात बनवले जातात. मात्र वसईतील रस्ते स्थानिक लोकांकडून सोडून कुणालाच माहिती नाहीत. त्यामुळे मुंबई, ठाणे, vasaivirar शहरी भागातील लोकांना अशा सुंदर नाताळ गोठ्यापासून वंचित राहावं लागत होतं. आता मात्र वसईतील मर्सेस गावातील तरुणांनी वसईतील नाताळ गोठ्यापर्यंत सर्वसामान्यांना थेट पोहोचण्यासाठी वेबसाईटच उघडली आहे. W W W dot crib visit dot com या साईटवर गेल्यावर वसईतील महत्त्वाचे नाताळ गोठे आणि तेथे जाण्याचा मार्ग हा गुगल मॅपद्वारे दाखवण्यात येतो. नालासोपाराचे आमदार क्षितिज ठाकूर यांच्या संकल्पनेतून या युवकांनी ही आगळी वेगळी पण महत्त्वपूर्ण वेबसाईट सुरू केली आहे. त्यामुळे आता मनमोहक नाताळ गोठे पाहण्याचा आनंद आता सर्वांना लुटता येणार आहे.
युवा आमदार आहेत क्षितिजदादा ठाकूर यांनी आम्हाला एक कॉन्सेप्ट सांगितला की असं एक तुम्ही काहीतरी तयार करा की जेणेकरून मुंबईचा अगदी माणूस ज्याला वसईमधले जर जे नाताळ गोठे बघायचे असतील तर तो सुलभतेने त्या गोठ्यापर्यंत पोचायला हवा. आणि त्यांनी एक वेबसाईट डेव्हलप केली की ज्याच्यामध्ये आपण अगदी चांगल्या रीतीने जे गोठे तयार केलेले आहेत त्या गोठ्यापर्यंत आपण पोचू शकतो गुगल गुगल मॅप्स आणि त्या वेबसाईटच्या आधारे.